मित्रांनो, तुमच्याजवळ जर ॲग्रिस्टॅक शेतकरी ओळखपत्र असेल तर मिळणार बारा हजार रुपये. आजच्या काळात भारतीय शेतकरी अनेक समस्यांशी झुंजत आहे. हवामान बदलाचे परिणाम, अनियमित पावसाचे पॅटर्न, अचानक येणारे नैसर्गिक आपत्ती आणि तापमानातील सतत बदल यामुळे कृषी क्षेत्रातील अनिश्चितता वाढत चालली आहे. या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने एक महत्त्वाचा उपक्रम हाती घेतला आहे, शेतकरी ओळख क्रमांक फार्मर आयडी योजना. ही नोंदणी कुठे व कशी करावी? शेतकऱ्यांनी त्यांच्या मोबाईलवर ॲग्रीस्टॅक, किसान सुविधा यासारखे अधिकृत अनुप्रयोग डाउनलोड करून आपला ओळख क्रमांक जोडणे आवश्यक आहे. जे शेतकरी अद्याप या योजनेसाठी नोंदणी करून घेतलेली नाही, त्यांनी जवळच्या common service centre C S C किंवा कृषी सहाय्यक यांच्या मदतीने ही नोंदणी पूर्ण करावी. ॲग्रीस्टॅक म्हणजेच फार्मर I D असेल तर तुम्हाला मिळेल वर्षाला बारा हजार रुपये. कारण शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांकडे हे कार्ड असेल अशाच शेतकऱ्यांचा खात्यात पीएम किसान व नमोचा हप्ता जमा होणार आहे. त्यासाठी लवकरात लवकर ही नोंदणी पूर्ण करावी आणि इतर शेतकऱ्यांना पण शेअर करून सहकार्य करावे. धन्यवाद.